मुंबईतील भाऊचा धक्का येथील अंजनी पुत्र या मच्छीमार नौकेतील खणांमध्ये मासे काढण्यासाठी उतरलेल्या दोघांचा मृत्यू झाल्याची एक दुर्दैवी घटना घडली आहे. अंजनी पुत्र ही मच्छीमार नौका पहाटे 2च्या सुमारास न्यू फिश जेटी येथे आणण्यात आली होती. दरम्यान खणांमधील मासे काढण्यासाठी नौकेत उतरलेले 5 जण गुदमरून बेशुद्ध झाले आणि बेशुद्ध पडलेल्या कामगारांना तातडीनं जे जे रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यापैकी दोघांचा मृत्यू झाला तर तिघांची प्रकृती स्थिर आहे.
भाऊचा धक्का या ठिकाणी आज सकाळी 15 दिवसानंतर ती बोट आली होती आणि त्याचे मासे काढण्याची प्रक्रिया सुरू होती. तर जे कामगार होते, जे मासे काढत होते, त्यातला जो माणूस मासे काढायला गेला एका खणामधून, तो तिथे बेशुद्ध झाला. त्याला वाचवण्यासाठी दुसरा माणूस गेला, दुसरा पण बेशुद्ध झाला. असे एकूण 6 जण बेशुद्ध झाले. त्यांना उपचारासाठी जे जे हॉस्पिटल इथे ॲडमिट केलेलं आहे. त्यापैकी दोघांचा दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे आणि बाकी 4 लोकांची प्रकृती, 3 लोकांची प्रकृती चांगली आहे. एका व्यक्तीला व्हेंटिलेटरवर ठेवलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.